काय सगळं प्रत्येक शहरामध्ये ठाकरे गटाला किनार पडत नाही काहीच पडत नाही जे गेले ते स्वार्थी लोक गेले पैशासाठी गेले ज्या शिवसेना प्रमुखांनी या शहरामध्ये या सगळ्या छोट्या छोट्या पोरांना मी मोठं केलं आणि ते कोणी नगरसेवक झाले कोणी महापौर झाले कोणी कोणत्या पदावर गेले कोणत्या पदावर गेले त्या लोकांनी त्या ठिकाणी आता विसरले उद्धव साहेबांना आणि गद्दारी केली ती गद्दारी ही योग्य नाही आहे आणि या संभाजीनगर शहरामध्ये जे काही गद्दारी करण्याच्या नंतर ते लोक कधीच यशस्वी होत नाही हे आज आजकालची म्हणजे ती मागच्या वेळेची ती एक अनुभव आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल काही होणार नाही सर्व जा सर्व त्याच ठिकाणी आहेत कोणी जाणार नाही आम्ही सर्व त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या मा पाठीमागे आहोत उद्धव साहेबांना एकदम जबरदस्त सपोर्ट आहे आणि म्हणून मी, मी साका, आ, या ठिकाणी जे गेले असतील त्यांचे पुढे काय हाल होतील तुमच्याच टी व्हीमध्ये मी पाहिलेलं सका आज सकाळी सुद्धा सन्माननीय साहेबांना बाजूला केलं बरं का शिंदे साहेबांना बाजूला केलं आणि बाजूला करून त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे आज मन मंत्रिमंडळाच्या याच्यामध्ये सुद्धा गडबडच होती त्याच्या त्याचप्रमाणे बाकीच्या तुम्हाला सांगतो की तिथे अनेक ठिकाणी पालकमंत्र्यांचं भांडणं चालू आहे नाही आम्ही काही जात नाही जात नाही आणि रात्रीतून पळून गेले मी लगेच तयारी केली जे जे गेले त्यांच्या जागी त्या ठिकाणी उमेदवार सुद्धा मला मिळाले सर पण आपण लोटांगण घालत आपण विनंती करताय आणि विरोधी नेते म्हणतात ज्यांना जायचं त्यांनी खुशाल जावं नाही ते विरोधी पक्ष नेत्यांचं ते वाक्य आहे बाकी ते त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही ते मोठे नेते ते आता झालेले नाही मुख्यमंत्री त्यांनी हे सांगितलं की आम्ही मित्र आहोत आणि आम्ही असं आता ते सगळं हे राजकारण कसं माहितीये का मुंबई महापालिका जिंकण्यासाठी एखाद्या वेळेस असं त्यांना वाटलं असेल की राजसाहेबांनी उद्धव साहेब एकत्र येतील काय का म्हणून ते आतापासून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की राजसाहेबांना आपल्याकडे घ्या आणि बाकी उद्धवसाहेबांना साहेबांना वेगळेच राहू द्या असं सगळा तो डाव त्यांचा आहे मुख, मुख्यमंत्री हे खूप हुशार आहेत बुद्धिमान आहेत आणि ते एक एक गेम खेळत असतात पण तो गेम आता त्यांच्या अंगावर उलटेल तर हे जर शिंदेना बाजूवर केलं की शिंदेचं मोठं बंड त्या ठिकाणी होऊ शकतात सर पण याचा अर्थ असा होऊ शकतो का भाजपला महाराष्ट्रामध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नाही आता म्हणजे ओरिजिनल ठाकरे ओरिजिनल ठाकरेंशिवाय पर्यायच नाही तुम्हाला सांगतो आणि त्यांना ते आता मी म्हणणार नाही ते कारण तो उद्धवसाहेबांचा अधिकार आहे मी काय बोलणार नाही परंतु ते ह्या ठाकरेंकडे नेते त्या ठाकरेंकडे त्या ठाकरेंकडे ह्या ठाकरे जातात मग त्यांना खरं तसं पाहिलं तर ठाकरे परिवारानेच संपूर्णपणे शिवसेना मोठी करून या सगळ्या लोकांना असं बोट पकडून बाळासाहेबांचे बोट पकडून ते मोठे झाले पालकमंत्री तसेच शहरात असले की बैठकांचा धडाका सुरू करतात आणि ते म्हणाले की यावेळेस मध्येच पाणी देऊ शहराला आले का पालकमंत्री आज इथे नाही काल बैठक विभागाची बैठक काल घेतलेली आहे त्यात ते बैठका घेत राहतील त्यांचं काम आहे ते घ्या म्हणा जरा जरा शब्द पूर्ण करा म्हणजे जे काही तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करा एप्रिल मध्ये पाणी मिळणार शहराला एप्रिलमध्ये अजून त्या ठिकाणी काय झालं का टेक्निकल त्या ठिकाणी बरेच अडचणी यायला लागल्यात आणि जर एप्रिलमध्ये पाणी मिळालं तर आम्हाला आनंद आहे पण मी तर माझ्या मागच्या वेळेसच मी जर दोन वर्षापूर्वी पाणी दिलं असतं पण याच लोकांनी हो दिलं नाही भाजपच्या लोकांनी या एम आय एम